सगळे पैलवान कुस्तीसाठी तयार आहेत ना?
होय साहेब, तयार आहे. खरं माझी गोष्ट लक्ष देऊन ऐका.
बोंबल.
कुस्ती करताना कोणाचे हात मोडले, पाय मोडले, गर्दन मोडली तर मी जिम्मेदार नाही. पहिलाच मी हे क्लिअर करतो.
अरे, इथे तर लई तगडे तगडे पैलवान आल्यात की, बघून मला पण भीती वाटायला लागली. हो हो.
काय रे ये नागड्या, तू माझ्या नादाला लागू नकोस, एका बुक्कीतच तुला जमीन दोस्त करतो.
चल रे खेबड्या, मोमबत्तीच्या टांगाच्या, हातपाय तर तुझ्या काड्यासारखे आहेत आणि मला जमीनदोस्त करायला चाललाय.
मी काडीसारखा दिसतोय, खरं माझ्या अंगात लई ताकद आहे. लहानपणी मीने म्हशीचं शेण खाल्लंय.
म्हणूनच तू म्हशीचं शेण खाऊन खाऊन म्हशीच्या शेणासारखा झालाय.
माझ्या संग पंगा घेऊ नकोस, बघ तुला कसं उचलून उचलून पटकतोस.
अरे ही खेबड्यांनो, कशाला उगाचच दंगा करायला लागला इथं? ही कुस्ती कशासाठी आहे? तुम्ही भांडण करावं म्हणूनच आहे. काय आहे ते कुस्तीत दाखवा तुमचं.
मी काय नाही म्हणा लागलोय, ये की मैदानात बघतो तुला.
कोंबड्याची टांग, ये इकडं, पहिला तुलाच धुवून काढतो.
अरे ये पैलवान, थांब जरा थांब. मी काय म्हणतो ते सगळीजणी लक्ष देऊन ऐका. कुस्ती करताना जर तुमचे पाय मोडले, हात मोडले, तुमच्या हड्ड्या मोडलेत, नाही तर तुम्ही मरून गेलात, या सगळ्यात आम्हाला दोष द्यायचा नाही. नंतर मग तुमच्या घरीचे लोक म्हणतात, ज्यांनी कुस्ती लावलंय त्यांनीच माझ्या मुलाला मारून टाकलं. हे सगळं नाव आमच्यावर अजिबात यायला नको, म्हणून तुम्ही सगळीजण लक्ष देऊन ऐका. चला तर मित्रांनो, दंगल स्टार्ट करूया. बघूया कोणाच्यात किती ताकद आहे. हो, तर सगळेजण जरा मागे मागे व्हा, म्हणजे कुस्ती लढायला भरपूर जागा होईल. हो, तर तुमच्यासमोर हा पैलवान आलाय. बघूया पैलवान बरोबर कोण टक्कर देतोय. हो, तर मोमबत्तीच्या टांगाच्या, तुझं नाव काय आहे?
अरे ये खेबड्या, तुला लई खाज व्हायला लागली आहे काय? ये इकडं, तुझी खाज काढतो पटकन. पुन्हा मोमबत्तीच्या टांगाचा म्हणालास तर हीच टांग घालतो तुझ्या डोक्यात, जाऊन पडतोस तू स्टेडियमच्या बाहेर.
अहो पैलवान, सॉरी सॉरी सॉरी, तुम्हाला बघून तर मला भीती वाटायला लागली. सॉरी पैलवान, सॉरी.
तुझ्या सॉरीची असलीची तसली, पुन्हा फालतूची बकबक केलास ना तर तू एकीकडे पडणार आणि तुझी टोपी एकीकडे पडणार. अरे ये खेकड्या, काय सॉरी सॉरी करा लागलायस? पटकन कुस्ती लढकी, आमचा पण नंबर यायचा आहे. होय रे झिंगरांनो, कोण माझ्याबरोबर कुस्ती लढणार आहे? ये इकडं पटकन.
अरे एक खेकड्या, तुझ्या समोरच उभा आहे की मी, एका बुक्कीतच तुला जमीनदोस्त करून टाकतो, ये इकडं.
पप्प्या, मला नाही वाटत आज आपला खेकडा जिंकणार. मला तर वाटतंय खेकडा आज हरणार. अरे थांब की 2 मिनिटा, बघ 2 मिनिटातच समजतंय कोणाच्यात किती ताकद आहे ती. थांब 2 मिनिटात बघ जरा समोर. अरे ये खेबड्यांनो, काय विचार करत बसलाय? लवकर मैदानात या की, लवकर या मैदानात.
अरे ये नागड्या, या मोमबत्तीच्या टांगाबरोबर मीच कुस्ती करतो आज.
अरे ये रंगीला बाबा, तू गेलास ना कुस्ती करायला त्याच्या संग, मग तुझं पाय एकीकडे भेटणार, तुझा हात एकीकडे भेटणार, तुझं तोंड एकीकडे सापडणार. गप बसलायस ते बस.
हो तर मित्रांनो, आखाड्यामध्ये दोन्हीही पैलवान आल्यात. बघूया आता हे 21,000चा इनाम कोण घेऊन जातोय आपल्या घरी. चला तर कुस्ती चालू करूया.
चल रे ये इकडे.
कुठे येऊ रे?
अरे खेबड्या, कुस्ती करायसाठी.
अरे खेबड्या, मग असं सांग की कुस्ती करायला ये म्हणून. मला तर असं वाटायला लागलंय तू सासरवाडीला चाललाय आणि मला घेऊन चाललाय तिकडं, ये इकडं म्हणून.
अरे खेकड्या, हरायचं नाही बघ अजिबात, नाही तर आपल्या गावाची नाक कापतीया. अरे ये पनवती कुठल्या, मी कुस्ती करायला चाललोय आणि तू मागून मला असं टोकतोस होय? गप्पच तिथं, नाही तर एक फुकीत तुलाच पहिला घालतो बघ. नाही नाही, काय म्हणत नाही तुला, चालू कर तू कुस्ती चालू कर. मित्रांनो, कुस्ती बघण्यासाठी Part-2चा वेट करा.